देखील या गोष्टी एक्सप्लोर करायला नक्कीच आवडत असतील तर तुम्ही नक्कीच या. आता बघू शकताय तुम्ही, आता आपण चाललोय ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे.
तुम्ही या कुंडाचं काम देखील बघू शकता, पूर्ण असं दगडाचं काम आहे, म्हणजे त्याच्यावरनच समजून येतो का किती वर्ष जुना असलेले हे मंदिर असेल.
इथे एवढे एवढे मंदिर आहेत. तसेच आपण ज्या गायमुखाचं देखील दर्शन घेणार आहे ते मंदिर देखील इथे दाखवलं आहे. तर तुम्ही नक्की
आपण इकडे यावा आणि भरपूर जुनं मंदिर आहेत आणि पण त्यांचं नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज आहे आपला श्रावण महिन्यामधला तिसरा सोमवार. तर आज आपण अशा नवीन ठिकाणी जाणार आहे दर्शनाला, का आपल्या जवळच्या ठिकाणासून आपण कधी जात नाही. आपला खोनी पलावा सिटी आहे, त्याच्या पुढंच असलेलं नारायण गावाच्या समोर असलं कुंभार्ली गाव, आपल्या हाजी मलंगच्या पायथ्याशी असले या गावामध्ये आपले देवांचं स्थान आहे. तर तिकडे शंकर महादेवाची पिंडी देखील आहे आणि आपल्या गाईचं देखील तिथे एक मुकुट आहे. त्या गाईच्या मुखामधनं तिथं पाणी वाहतं, तो पाणी पावसाळचे नसून तो उन्हाळ्याचे देखील तीनशे पासष्ट दिवस तो पाणी वाहत आहे. तर अशा मंदिराला आपण भेट देणार आहोत. तर पहिला आपण आपला खिडकाळेश्वर महादेव मंदिराची भेट घेणार आहोत, तिथनं दर्शन घेऊन मग आपण आपला पुढचा प्रवास तिकडे असणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलवरती असंच पुढे बघत राहा.
दर्शनाला ना मग आपण बाहेर जाणार आहे. तुम्हाला आज पुन्हा परत मी नवीन मंदिर दाखवणार आहे श्रावण महिन्यामध्ये पवित्र दिवसामध्ये. तर आज आपल्या मंदिरावरती गर्दी कमी आहे, बघू शकता तुम्ही, म्हणून आज आपण लाईनीला राहून दर्शन घेऊ. आपल्या खिडकाळेश्वर महादेव मंदिरावरती सेवा चालू आहे. भाऊजी बंटी म्हात्रे, मंगेश म्हात्रे, तसेच भाऊजी. आपण आपल्या खिडकाळेश्वर महादेव मंदिरावरती निघालेलो आहे. आता घरी दुसरीकडे चाललो आता आपण. नेक्स्ट टेम्पल राहणार आहे आपला.
सो दर्शन शेठ आज आपल्या जोडीला राज, मनीष आणि तसंच तन्मय, आज यांना घेऊन चाललो आपण दर्शनाला.
तर तुम्हाला देखील दर्शनाला यायचं असेल जिथे आता आपण चाललोय कुंभार्ली गावामध्ये, तर आपला खोनी पलावा, तर खोनी पलावाचा जो पनवेल रोड आहे, नावडा रोड, तर त्या रोडनी तुम्हाला सरळ जायचं आहे आणि दाखवतो कसं जायचं तुम्ही पुढे गेल्यानंतर. गाडी यो नारायणगाव आहे आणि नारायणगावच्या समोरच असलं इकडे जातो आपला कुंभारलीला हा लेफ्ट मारायचा आहे. तसं बैलगाडी प्रेमीवाल्यांना हा रस्ता माहीतच असेल उसाटणा. तुम्ही दोन तीन किलोमीटर वरती आले का तुम्हाला लगेच गावाची कमानी लागेल, मग तुम्हाला आतमध्ये प्रवेश करायचा आहे गावात.
आपण कुंभार्ली गावामध्ये एकदम लास्टला आल्यावरती आपल्याला इकडे शिवमंदिर देखील दर्शन घेऊ शकता तुम्ही इथं शिवमंदिराचं. आणि या साईडला गायमुख आहे जिथं आपण दर्शनाला चाललोय आणि पहिला आपण इथे दर्शन घेणार आहे. तर चला, मध्ये येताच तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता आणि सुंदर असं असलेलं तलावाचं देखील तलाव देखील तुम्ही बघू शकताय आणि समोरच आहे मंदिर. मंदिराच्या आजूबाजूला असलेलं मंदिर देखील तुम्ही बघू शकता आणि याच्यामध्ये दाखवण्यात आलेले आहेत की इथे एवढे एवढे मंदिर आहेत. तसेच आपण ज्या गायमुखाचं देखील दर्शन घेणार आहे ते मंदिर देखील इथे दाखवले आहे. तर तुम्ही नक्कीच इथे यावा दर्शनाला. तसंच शिवलिंग तुम्ही बघू शकताय. लिंगाचं आपण दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहे विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्याला. त्याच्या बाजूलाच असलेलं हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आज आपण अशा ठिकाणी आलोय का कुंभार्ली गाव आहे, आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये असलेलं कुंभार्ली गाव. तर त्या गावामध्ये भरपूर असा मोठा इतिहास आहे. का या गावामध्ये असं सांगितलं जातं का जे ब्राह्मण होते त्या ब्राह्मणांनी इकडे मंदिर, एक मंदिर आणि हा तुम्ही कुंड बघू शकता. हा कुंड देखील त्यांनी भरपूर वर्षापूर्वी त्यांनी बांधलं होतं. आणि तसंच इथे आल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाचं देखील दर्शन होतं. भरपूर प्राचीन काली असलेलं असे शिवमंदिर आहे. आणि तसंच विठ्ठल रखुमाईचं तुम्ही दर्शन घेऊ शकता आतमध्ये आल्यानंतर. आणि प्रसन्न असं असलेल्या ह्या वातावरणामध्ये असलेले हे मंदिर आहे. काहीच अंतरावरती असलेलं गायमुख म्हणजे गंगे मातेचं देखील मंदिर आहे, तिथं आपण दर्शनाला जाणार आहे. आणि तिथनं असं सांगितलं जातं का तीनशे पासष्ट दिवस त्या आपल्या गाय मातेच्या मुखातनं पाण्याचा वाह होत असतं. तर चला आता आपण जाऊ तिकडे दर्शनाला. तुम्ही या कुंडाचं काम देखील बघू शकता, पूर्ण असं दगडाचं काम आहे. म्हणजे त्याच्यावरूनच समजून येतो का किती वर्ष जुना असलेलं हे मंदिर असेल. आणि हे कुंड देखील चारी बाजून त्याला असं पूर्ण दगडाचं काम आहे.
तर या वातावरणामध्ये तुम्ही नक्कीच मित्रांनो या पवित्र श्रावण महिन्यात तुम्ही इकडे दर्शनाला यावा. आणि या गोष्टी झाल्या तिकडे प्रशासनाने काहीतरी लक्ष दिला पाहिजे, कारण आपल्या जवळ एवढे असं प्रसन्न असं असलेले ठिकाण आहे देवस्थान. आपण इकडे दर्शन झाल्यानंतर तुम्ही लेफ्ट साईडला जाऊ शकता, इकडे राईटला नाही जायचं, इकडे लेफ्टला जायचं सरळ. जर तुम्ही पुढे आले ना तर तुम्हाला असा रस्ता लागणार आहे. आम्ही गाडी इथंच पार केली, कारण की इथं आपली गाडी जाऊ शकत नाही, कारण की दगडात मोठी गाडी असली नक्कीच जाईल. तर काही आता ओके नंतरवरतीच असणार आहे, तर आता आपण चालतच जाणार आहोत. दुसरी गाडी जाईल, पण आपली सिलेरो कशी छोटी गाडी आहे ना, भरपूर पाऊस आले ना. आमची गँग बघू शकता कशी पलत चालले ना. समोरच दिसतो हा मंदिर आहे. इकडे भरपूर असा पाऊस आलेला आहे. निसर्गाच्या वातावरणामध्ये असलेले हे मंदिर आहे. एवढं जुनं मंदिर असून देखील इकडे कुठलीही सोय नाही आणि काही करण्यात नाही आला. तर लवकरात लवकर जेवढं प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष दिला पाहिजे. आता आपण आपण मंदिरामध्ये आतमध्ये आलो आणि इथे भाविक देखील आले आहेत दर्शनाला. आणि इथे दर्शन होणार आहे आपल्याला श्रीकृष्णाचं आणि गणपती बाप्पाचं. परंतु आता बघू शकता तुम्ही, आपण झाडाच्या ह्याच्यातनं जाणार आहे, कारण इथं शेती पण लावली जाते, आजूबाजूला शेतीचं काम देखील आहे. आता आपण या बांधावरनं जाणार आहोत. समोरचं मंदिर आहे, वाट देखील आहे इथे यायला. चला चला. आणि हे समोर मंदिर आहे, तर बघूया आज कुठला मंदिर आहे तो. खरंच प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष दिला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला देखील या गोष्टी एक्सप्लोर करायला नक्कीच आवडत असतील तर तुम्ही नक्कीच या. आता बघू शकताय तुम्ही, आता आपण चाललोय ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. एवढ्या जवळच्या गोष्टी काही आपल्याला माहिती नाहीत, तर चला. हर हर महादेव, जय श्रीराम. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, असं सांगितलं जातं का इथे भरपूर हजारो वर्षापूर्वी एक कुंड आहे, तर लोकांनी भरपूर गोष्टी बघितलं देखील. हा तीनशे पासष्ट दिवस पाण्याचा वाह आहे. उन्हाळचे देखील हा पावसाचे देखील हा पाणी येतोच आणि उन्हाळचे देखील येतो. पावसाळचे जर येत असेल तुम्हाला वाटत असेल, पण हा उन्हाळचे देखील येतो. तीनशे पासष्ट दिवस पाण्याचा वाह येत असतो. तर इथल्या भरपूर लोकांनी बघितले देखील आहे का हा पाणी कुठने येतो. तर तर याच्या मागे कोणाचंच काही चाललं नाही, तर तुम्ही बघू शकताय.
तुम्ही पाणी बघू शकता, एकदम क्लिअर पाणी आणि हो पाणी आपण पिऊ पण शकतो.
मंदिराला गंगे मातेचं मंदिर देखील म्हटलं जातं. त्याच्या पुढे असलेले देखील आपण मंदिर बघणार आहे. तर चला, तुम्ही बघू शकता हे मंदिर आहे कसे आहेत. तर नक्कीच तुम्हाला देखील यो ब्लॉग बघल्यानंतर तुम्हाला देखील असं वाटेल का आपण इकडे यावा. आणि भरपूर जुनं मंदिर आहे आणि पण त्यांचा कुठलाही असा काही करण्यात नाही आला, म्हणजे त्यांचा पुढे असं काही सण व हे झालंच नाही बदल, तर जसं आहे तसंच आहे. प्रशासनाने खरंच लक्ष दिला पाहिजे. तसंच आतमध्ये जाताच तुम्हाला श्री नागदेवताचं देखील दर्शन घडू शकतं आणि तसंच श्री दत्तगुरूचं देखील मूर्ती आहे. तसंच खंडोबा देखील आहे आणि देवी मातेचं देखील तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता. आपण जाऊ हा दुसरा मंदिर बघू शकता समोरच असलेलं. हे जेवढे मंदिर आहेत हे सर्व मंदिर आपल्या कुंभार्ली गावामध्ये आहेत आणि आपल्या मलंगगडाच्या पायथ्याशीच असलेलं खाली हे गाव आहे, त्या गावाच्या आतमध्ये असलेले मंदिर आहे. तर तुम्ही सर्वांनी बघितलं किती भारी मंदिर आहे. तर लवकरात लवकर तुम्ही देखील दर्शनाला या.
मित्रांनो, आता आपण ते देवदेवतांचं दर्शन घेतलं. खरंच या मंदिरामध्ये तुम्ही नक्कीच या. इथं आवडत जवळ असून आपण येत ना, पण कुंभार्ली गावामध्ये आल्यानंतर भरपूर असे देवस्थानात तुम्हाला नक्कीच बाहेर कुठं जाण्यापेक्षा आपलं जवळचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी येऊन खरंच एकदम शांत वातावरण आहे. आणि आज हल्ली सध्या चालणार आपला पवित्र श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला शंकर महादेवाचे पिंडीचं देखील दर्शन होतं. तसंच इथे अन्य बाकी देवदेवतांचं देखील दर्शन घडतं. आणि मेन गोष्ट म्हणजे मला देखील ही गोष्ट माहिती नव्हती. माझ्यासमोर एकदा अचानक रील झाली होती की आपल्या गायमातेच्या मुखातनं जे गंगेच्या ह्याच्यात पाणी वाहतो ते पहिल्यांदा बघायला भेटलं आणि खरंच एवढं बघासारखं होतं आणि ते पाणी पिण्यासारखं देखील होतं. पण आतापर्यंत कोणाला देखील ती गोष्ट समजली नाही की हे पाणी कुठनं येतं ते. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी यावा आणि तुम्हाला नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा.
Bye bye.
Bye bye.